घरी जा की तिथलं कारखान्यावर बिल घेऊन आल्यात रामभाऊ. परत तू स्वयंपाकाचे पैसे आचारी काम केलेलं मिळणार नाही जा.
बर.
ते त्याची मिटिंग आहे चुलता पुतण्याची, ती सगळ्याचे पैसे. मग मंडपवाला पण मी सांगितलं त्याला पैसे घेऊन जा म्हणून. तुमचं किती झालं बिल तुझं? 12 का काय हजार म्हणला ना तू?
हो, 12,000 झाले.
आणि ते बायका बिका लावलेल्या कांदा चिरायला.
मग काय तर सगळ्यांचं मागतात मला पण पैसे.
आणि मग काय पदार्थ केशात घालून मरतो का?
ना मग पाहिजेत पैसे आम्हाला.
रामभाऊच्या घरी जा, माझं नाव सांगू नको पाठवले म्हणून.
बरं बरं, चालतं चालतं.
पैसे मिळले ते रामभाऊ परत देणार नाही, दम बिम देईल, हाकलून लावल त्याला.
बर.
म्हणायचं 12 वाजल्या रातच्या मला भांडी कुंडी सगळं आवरून जायला घरी.
नाही ना, पैसे घेतल्याशिवाय जाणारच नाही काय.
पण तो पाटकीने आणि माझं नाव सांगू नको, माझ्या येईल घरी मारायचे.
बरं बरं. बरं बरं, नाही सांगत. चालतंय की.
उगं काहीतरी पैसे द्यायची वेळ आली की रामभाऊ मान्य काढतो.
नाही नाही, पैसे घेतल्याशिवाय जाणारच नाही घरनं त्यांचं.
काही म्हणाल लिंबू कमी पडलं आणि ते काय झालं, लोक आजारी पडले ना.
अहो, 12 वाजेपर्यंत जेवण बनवलं, मग डबल जेवण झालं आमचं.
कष्टाचे पैसे मागायचे लाजायचं काय माग?
आणि मग डबल जेवण बनवलं आमच्या बायांनी.
नाही नाही, तिथं सांग तेवढं त्या.
नाही नाही, पैसे घेतल्याशिवाय जाणारच नाही आता.
जा जा जा, जा पटकीने, तिथं बसल्या तिकडे दोघं जण. हे तुम्ही परत माझ्या मागं होटाकणार लावू नका पैसे.